छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा मराठा योद्धा जरांगे पाटलांचा. अरे हे आवाज कुणाचा?
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे एक प्रामाणिक आणि इमानदार नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे. मराठा समाजासोबतच अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांसोबत काम करणारा हा योद्धा समाजांच्या, वंचितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या गरजेला पडणारा हा नेता आहे. एखाद्या समाजाला न्याय देण्यासाठी प्रामाणिकपणाने लढा देत असेल आणि त्या प्रामाणिकपणाच्या जोरावर अखंड मराठा समाजाला आरक्षणासारखं दानपत्र टाकत असेल तर अशा योद्ध्याचा कायमचा काटा काढण्यासाठी काही राजकीय पिलावळ समोर येत आहेत. त्या हत्येच्या कटामध्ये या राज्याचे माजी मंत्री आणि त्यांच्यासोबत जवळपास दहा ते अकरा जणांचा हा समूह या ठिकाणी प्रथमदर्शी निदर्शनास आलेला आहे. त्या ठिकाणी पोलीसमध्ये कंप्लेंट केल्याच्या नंतर गोंदी पोलीस स्टेशनला एफ आय आर दर्ज केल्याच्या नंतर प्राथमिक चौकशीसाठी दोन आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. त्या दोन आरोपीच्या माध्यमातून हे खूप मोठं रॅकेट या महाराष्ट्राच्या समोर येईल आणि एका संविधानिक पदावर बसलेला एखादा माजी मंत्री आपल्याच राज्यातल्या एका समूहाला, एका घटकाला न्याय देण्यासाठी लढणाऱ्या प्रामाणिक योद्ध्याचा कट करण्याचा कट करण्याचा कट कारस्थान करण्याचा जर कट रचला असेल किंवा त्याचा काटा काढण्यासाठी एखादा कट होत असेल तर त्याला शासनाने कडक शासन केलं पाहिजे. त्यांचा आमदारकीचा राजीनामा घेऊन त्यांना चौकशी अंती जे काही त्यांच्यावर कलम लागतील त्या सगळ्या कलमान्वये गुन्हा दाखल करून शासनाने त्यांची कायमची आमदारकी रद्द केली पाहिजे आणि त्यांच्यावर कडक शासन केले पाहिजे. या मागणीसाठी आज नांदेड जिल्ह्याच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.